Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
आजची जी बैठक होती, वन विभागातल्या समस्या आणि वन विभागाच्या प्रत्येक रेंजमध्ये, रेंज, डिव्हिजन, तर म्हणजे कोकण, पश्चिम Maharashtra, मराठवाडा, विदर्भ, खानदेश या ठिकाणी ज्या ज्या समस्या निर्माण झालेल्या आहेत त्या समस्यांचं निवारण करण्यासाठी फॉरेस्टला सशक्त बनवण्याच्यासाठी बैठक होती. ही चौथी बैठक होती. आता अधिवेशन कालखंडात परत बैठक होईल. आपण जी समस्या सांगितली त्या ठिकाणी सगळ्या गाड्या सॅटेलाईटच्या माध्यमातून आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून ज्या ज्या ठिकाणी ज्या गरजेच्या, आता उद्या पुणे विभागाकरता 11 कोटी रुपये त्या ठिकाणी तातडीनं देण्यात आले. जो अहिल्यानगर जिल्ह्याकरता पुन्हा 11 कोटी रुपये देण्यात आदेशित झालेले आहे. आणि कुंभमेळ्याचं महत्त्व लक्षात घेता नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा बिबट्यांचा वावर आणि त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी तिथं पण यंत्रणा कार्यान्वित केलेली आहे. भविष्यकाळामध्ये आता उदाहरणार्थ मी आज त्यांना आदेशित केले की ताडोबा व्याघ्र प्रकल्पाच्या core area, buffer area आणि शेतकऱ्यांच्या जागाच्या टोटल ताडोबाच्या संपूर्ण जमिनीला 500 फूट रुंदीचं एक बांबूचं कुंपणच टाकण्याचं मी सांगितलेलं आहे. 2-2.5 वर्षामध्ये ते बांबू वाढल्यानंतर पहिल्या वर्षी आतून 400 फूट कापलं जाईल, दुसऱ्या वर्षी बाहेरून कापलं जाईल, म्हणजे 100 फुटाची भिंत कायम तिथे राहील. आणि अशा प्रकारची म्हणजे ताडोबा म्हणा का पेंच म्हणा, या सगळ्या अशा त्या व्याघ्र प्रकल्पामध्ये आतले वाघ हे बाहेर येणार नाहीत. आणि किंबहुना आता वानर, माकडं ही अनेक ठिकाणी पकडल्यानंतर ती पुन्हा अशा व्याघ्र प्रकल्पाच्या अंतर्गत भागात त्यांना सोडलं जाईल.
सर, बिबट्याची दहशत मोठ्या प्रमाणात होते आहे राज्यभरामध्ये. बिबट्याचा प्रश्न मोठा, त्यासाठीच काही उपाययोजना केल्या जात आहेत सरकार?
पहिली गोष्ट म्हणजे बिबट्यांवर जसं आपलं कुटुंब नियोजनाकरता आपण कॉपर्टीचा वापर केला, तशाच प्रकारच्या वन्यजीव विभाग केंद्र सरकारच्याकडून काही फिमेल लेपर्डवर म्हणजे बिबट्यांवर तशा प्रकारची प्रक्रिया करण्याची परवानगी दिलेली आहे. आणि त्याने कालखंड जास्त 3 महिन्याच्या आतमध्ये हा प्रयोग यशस्वी झाला आहे की नाही हे समजेल आणि त्याच्यानंतर मग त्याचं समतोल राहील अशा प्रकारची ती नियंत्रण करण्याची प्रक्रिया राबवली जाईल.
पण याच्यावर टीका केली जात आहे, हा काही प्रभावी उपाय नाही आहे किंवा कायमस्वरूपी तोडगा नाही आहे. याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढायचा असेल तर बिबट्या येणार नाही यावर नियंत्रण आणणं महत्त्वाचं असल्याचं मत आहे.
जशा प्रकारचे वाघांच्या ज्या ठिकाणी प्रकल्प आहेत, जसं ताडोबा, पेंच, तशा प्रकारचे बिबट्यांसाठी सुद्धा असे 5-6 हजार हेक्टर जागेमध्ये प्रकल्प उभा राहून त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या अधिवासामध्ये सोडण्याची प्रक्रिया. आणि आता बिबट्यांकरता म्हणजे त्याचं प्राणी संग्रहालय जिल्हास्तरीय करावं अशा प्रकारचा प्रस्ताव आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिथे सेंटर एरिया असेल वनविभागाची त्या ठिकाणी प्राणी संग्रहालय करायचा निश्चित करण्यात आलेले आणि त्या अनुषंगानं वाटचाल सुरू झाली आहे.
सर, तपोवनमध्ये कुंभमेळ्यासाठी मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल केली जाणार, तोडली जाणार आहे आणि त्यावर आता विरोधकांकडून टीका होताना दिसते आहे.
आता
त्यावर काही उपाय?
तपोवनमधल्या झाडांची किती तोड होणार याची मला काही कल्पना नाही, परंतु ती आपण सांगितल्या मला माहिती मागवेन मी आणि अनावश्यक झाडं तोडू नये अशा प्रकारची भूमिका आम्ही तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांशी करू आणि झाडांची कमीत कमी कत्तल नाही करत, त्याच्यातून स्थलांतरच झाड कसं होईल याचा सुद्धा बंदोबस्त करू.
सर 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 तुम्ही सांगितलं की आपण प्राणी संग्रहालय फक्त ते काय बिबट्यासाठी राहील की सगळ्यांसाठी राहील?
म्हणजे सगळ्या बिबटे राहतील त्याच्यामध्ये जर काही ठिकाणी इकडचे वाघ तिकडे पण थोडे नेऊ ना, त्यात काय फरक, बिबट्या
नाही पण आणि एक दुसरं आहे की सेंट्रल झू अथॉरिटीकडे आपल्या 8 टायगर जे ट्रान्सप्लांटेशन काय म्हणजे पाठवायचे आहे अनेक ठिकाणी, जसं छत्तीसगड आहे, MP आहे, अशा 3-4 ठिकाणी पाठवायचे आहे. ते 8 ह्याचा अजूनही आपल्याला सेंट्रल गव्हर्नमेंटकडून आलं नाही. सरकारकडून पाठपुरावा सुरू आहे का त्या संदर्भात?
नाही. बाब अशी की जे मोठ्या प्रमाणामध्ये बिबटे तयार झाले आहेत त्याच्यातले काही बिबटे वनताऱ्यामध्ये पाठवण्याची भूमिका घेतलेली आहे. आता एकूण तिकडला बिबट्यांचा वावर लक्षात घेता 1200 पिंजरे तयार केलेत प्रत्येक गावच.
नाही, वाघाच्याबद्दल बोलतो, वाघाच्याबद्दल CJD कडे वाघाचा प्रस्ताव गेला असं 8.
हां, नाही नाही, वाघाचा प्रस्ताव सुद्धा आहे. लक्षात आलं का, इथले जे रेस्क्यू सेंटरमध्ये जे वाघ आहेत त्या वाघांना आता पश्चिम मेल जो जो टायगर जो प्रोजेक्ट आहे त्या ठिकाणी म्हणजे वाघ सोडले तिकडे.
नाही, पण ते जे आहे ना ते आपण वाईल्डमधले सोडले. जे आता बंदिस्त आहेत, जे बंदिस्त आहे गोरेवाड्यामध्ये, त्यांना 8 राज्यांनी मागणी केलेली आहे. 8 राज्यांनी आपला प्रस्ताव सेंट्रल CZA कडे गेलेला आहे, पण ते
नाही, गेलेला आहे तो आल्यानंतर लगेच ते त्याच्यावर कारवाई होईल नाही, अन्य राज्यांना देण्यात येतील.
नाही, पण त्याच्या संदर्भात पाठपुरावा चालू नाही असं
पाठपुरावा चालू आहे, पाठपुरावा चालू आहे, नक्की आहे.
तुम्ही आता ज्या पद्धतीनं
निलेश लंके यांनी टीका सुद्धा केली आहे बिबट्याच्या याच्यावरून की गुजरातचे बिबट जे आहे ते Maharashtra त सोडले जातात सीमेवर, म्हणून गावखेड्यात हे मोठ्या प्रमाणात बिबट वाढले.
बघा, प्रश्न असा आहे की गुजरातचे बॉर्डर आणि Maharashtra ची जंगलाची बॉर्डर कशी काय निश्चित नाही आहे आणि बिबट्यांना कोणी मनाई करू, उद्या गुजरातचे Maharashtra चे, Maharashtra चे गुजरातमध्ये जातील, ते कोण थांबवणार त्यांना?
तुम्ही जो बिबट्या प्रकल्प बोलले तो व्याघ्र प्रकल्पाच्या त्याचप्रमाणे असणार आहे आणि त्यासाठी काही वेगळं असणार?
नाही, भविष्यकाळामध्ये मी अधिकारी वर्गांना सांगितले की जसे ताडोबा, पेंच व्याघ्र प्रकल्प आहे तशा प्रकारचे बिबट्यांसाठी सुद्धा प्रकल्प उभारा आणि तशा प्रकारचे त्यांना तिथे अधिवास सुखर होईल अशी यंत्रणा तयार करा.
नाही. पण बिबट
म्हणजे उदाहरणार्थ फळं अशीच लावा की जे शाकाहारी प्राण्यांना ती फळं उपयोग पडतील आणि शाकाहारी प्राणीच ते मांसाहारी प्राण्यांचे शिकार आहे त्यांची, आणि म्हणजे एकूण समतोल ठेवण्याच्या अनुषंगाने सूचना करण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यात यश मिळेल असं मला वाटतं.
तुम्ही जे म्हणता तसं बिबट सफारीचा प्रस्ताव गेल्या 10 वर्षापासून रखडलेला आहे. बिबट सफारी हा 10 वर्षापूर्वी आलेला विषय आहे, पण अजूनही त्याच्या संदर्भात.
तो आता गतीने पुढे जाईल, गतीने जाईल पुढे आणि त्याला मूर्त स्वरूप मिळेल.
शेवटचा प्रश्न, अभिनेता धर्मेंद्र यांचं निधन झालेलं आहे.
हे बघा, धर्मेंद्र हा म्हणजे फार मोठा, म्हणजे प्रॅक्टिकली शोले मुले अमिताभ बच्चन आणि धर्मेंद्र लोकांच्या जास्त ध्यानात आला आणि अशा महान कलाकाराच्या जाण्यानं देशाची पण हानी झाली, चित्रपटसृष्टीची हानी झाली आहे. आता ईश्वर त्याच्या आत्म्याला चिरशांती द्यावं अशाच प्रकारची आपण प्रार्थना करू.
विल्सन जिमखाना सुरुवातीला जैन मुनींनी मागितला होता आणि त्यानंतर आता आम्ही गिरगाव संघटनेनं मागणी केलेली आहे की तिथं विकास झालेला नाही आहे, त्यामुळे तो आम्हाला वापरायला द्यावा, जैन मुनींना देऊ नये.
बाबा हे जे मुद्दे आहेत याचा माझा अभ्यास नाही, कुठली जागा कोणाच्या मालकीची आहे म्हणून त्याच्यावर भाष्य करणं उचित होणार नाही. चला.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.